मित्रांनो, MajheMarket या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण येणारा जो आठवडा आहे त्यासाठी NIFTY आणि BankNiftyच्या महत्त्वाच्या लेवल काय असू शकतात ना ते पाहणार आहोत. आपण बऱ्याच दिवसांनंतर व्हिडिओ बनवतो. व्हिडिओ न बनवण्याचे कारणही मी बऱ्याच वेळा एक्सप्लेन केलेले आहेत, टेलिग्राम चॅनल असेल किंवा इतर ठिकाणी सांगितलेलं आहे. तर खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवतोय, अतिशय छोटा व्हिडिओ ठेवण्याचा आपण प्रयत्न करूयात. NIFTY आणि BankNiftyच्या फक्त लेवल डिस्कस करूयात. बाकी जो सिनेरिओ आपण डिस्कस करत होतो, ग्लोबल न्यूज असतील किंवा ग्लोबल मार्केट असतील, ते थोडं या व्हिडिओमध्ये आपण टाळण्याचा प्रयत्न करणार आहोत. सोमवारपासून आपले रेग्युलर डेली व्हिडिओ आहेत ते सुरू होतील आणि मग पुढच्या वीकली अनालिसिसपासून आपण क्रूडचा काय इम्पॅक्ट होऊ शकतो, ग्लोबल मार्केटचा काय इम्पॅक्ट होऊ शकतो, हे पाहण्याचा डिटेलमध्ये पाहण्याचा प्रयत्न करूयात. आता फक्त लेवलविषयी बोलायचं आहे आपल्याला या व्हिडिओमध्ये, पण त्या अगोदर एक कॉन्टेक्स्ट आपण समजून घेऊयात. मार्केटमध्ये काय झालं होतं, एक टॉप आणि त्यानंतरचा एक चांगला मोठा फॉल आपण पाहिलेला होता, जिथे ग्लोबल मार्केट सगळे रिकवर झालेले आहेत, काही ATHच्या वरती आहेत, म्हणजे ATH in the sense previous जो हाय होता त्याच्यावरती ट्रेड करत आहेत, पण आपलं मार्केट अजूनही जवळजवळ 5% डाऊन आहे. पण एक पॉझिटिव्ह गोष्ट काय आहे, जो फॉल होता ना तिथून आपण जवळजवळ 14 ते 15% रिकवर केलेलं आहे. म्हणजे बऱ्याच प्रमाणामध्ये आपण ग्लोबल मार्केटला सध्या फॉलो करत नाही आहे. हा, इकडे खूपच काही वाईट न्यूज आली तर आपण जास्त रिॲक्ट करतोय, पॉझिटिव्ह न्यूजला आपण जास्त रिॲक्ट करत नाही. स्लोली स्लोली आपलं काम चालू आहे. पाठीमागे काय झालेलं होतं, हा एक डबल बॉटम ज्याला आपण म्हणतो ना त्या पद्धतीचं फॉर्मेशन बनवून मार्केट अगदी स्मूथली वरती चाललं होतं. परंतु त्यानंतर जे फार्मा असेल किंवा ऑटोवरती जे एक्स्ट्रा टेरिफची घोषणा झाली त्यानंतर I टीवरती तर म्हणजे H1B1 visa जो आहे त्याचा एक इम्पॅक्ट आपण मार्केटमध्ये पाहिलेला आहे. पण मार्केट इथे सपोर्ट घेताना आपल्याला पाहायला मिळते. जी महत्त्वाची लेवल होती 24,600, ती लास्ट वीकमध्ये किंवा त्याच्या पाठीमागच्या आठवड्यामध्ये आपल्याला डिफेंड होताना पाहायला मिळालेली आहे. म्हणजे एक ट्रिपल बॉटम सिनेरिओ जो असतो ना त्या पद्धतीचं फॉर्मेशन सध्याला टेक्निकली बनताना पाहायला मिळत आहे. ओपन इंटरेस्ट पाहायला गेलं तर वोलटाईल सेशन होण्याची शक्यता आहे. सेशन इन the sense येणारा आठवडा जो आहे ना तो थोडा वोलटाईल राहण्याची शक्यता आपल्याला या सर्वावरून दिसत आहे. कारण का हायेस्ट ओपन इंटरेस्ट पाहिला तर वरती 26,000वरती आहे आणि खाली 24,000वरती आहे. हा, एवढी मोठी रेंज बनणार नाही मार्केटमध्ये, पण ज्या पद्धतीचा सिनेरिओ दिसतो, PCR थोडा हायर साईडला दिसत आहे NIFTYचा, BankNiftyचा नाही आहे परंतु NIFTYचा थोडा हायर साईडला दिसत आहे. मग आता या आठवड्यासाठी महत्त्वाच्या लेवल काय असतील ते पाहूयात. क्रूड वगैरे मी जास्त डिस्कस करणार नाही, उद्याच्या व्हिडिओमध्ये मी सांगेल की क्रूडचा काय इम्पॅक्ट होऊ शकतो. गोल्ड आहे, सिल्वर आहे, याच्यामध्ये जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल ना तर बेस्ट लेवल काय असू शकतात, तुम्ही कमेंटमध्ये गोल्ड किंवा सिल्वर करा, मी त्या लेवल सांगेल. रादर मी सांगितलेले आहेत मेन चॅनल असेल आपला टेलिग्रामचा, तिथे मी या लेवल डिस्कस केलेल्या आहेत किंवा त्या लेवल अपडेट केलेल्या आहेत खूप वेळा. म्हणजे ज्यांना फिजिकल गोल्ड बाईंग करायचं आहे, ज्यांना ETF buying करायचं आहे किंवा ज्यांना ऑप्शन ट्रेडिंग करायचं आहे, तिन्ही गोष्टींचा सिनेरिओ मी तिथे एक्सप्लेन केलेला आहे. तुम्ही टेलिग्राम जॉईन नसेल केलं तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तुम्ही तिथे जाऊन जॉईन करू शकता. आता या आठवड्यासाठी ज्या महत्त्वाच्या दोन लेवल आहेत त्या कोणत्या असू शकतात. अपसाईडची जी लेवल आहे ती आहे 25,020 ते 25,040. हा एक 20 पॉईंटचा जो झोन आहे तो खूप इम्पॉर्टंट ठरणार आहे. आणि डाऊन साईड जर जायचा विचार केला तर तुमच्यासाठी लेवल आहे 750 ही लेवल खूप इम्पॉर्टंट असणार आहे. 753 डॉट लेवल येते, परंतु 740, 760 ही जी लेवल आहे ना ती खूप इम्पॉर्टंट ठरणार आहे. आणि याच्यामध्ये जोपर्यंत आहोत तोपर्यंत एक डिरेक्शनल ट्रेड किंवा मोठा ट्रेड ज्याला आपण म्हणू शकतो ना तो तुम्हाला मिळणार नाही आहे. मग याच्यावरून काय लक्षात येते किंवा महत्त्वाचं काय आहे, जोपर्यंत खाली 24,750 ब्रेक होत नाही तोपर्यंत डिरेक्शनल डाऊन साईडचा ट्रेड घ्यायचा नाही आहे. पण डाऊन साईडला एक गोष्ट, अगोदर डाऊन साईड डिस्कस करूयात. डाऊन साईडला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, 750 नंतर तुम्हाला एक सिग्नल मिळणार आहे, पण कन्फर्मेशनसाठी जो हा लो आहे ना तो ब्रेक होणं गरजेचं आहे आणि तो लो जोपर्यंत ब्रेक होत नाही तोपर्यंत मार्केट खाली जाणार नाही आहे. म्हणजे 24,750 नंतर तुम्ही एक डाऊन साईडचा ट्रेड इनिशिएट करू शकता. मग तो एका दिवसासाठी असू शकतो किंवा 2 दिवसांसाठी असू शकतो, पण इम्पॉर्टंट सपोर्ट आहे 24,600. 24,600 ब्रेक झाल्याच्यानंतर एक मोठा फॉल आपण मार्केटमध्ये पाहू शकतो जो आपल्याला 24,200पर्यंत घेऊन जाईल. पण या आठवड्यामध्ये तशी शक्यता दिसत नाही आहे, म्हणून या आठवड्याचं जे डाऊन साईडचं टार्गेट आहे ना क्लोजिंग बेसिसवरती तेच आपण घेऊन चालणार आहोत. वीकली टार्गेट ज्याला म्हणूयात ते आहे 24,600. म्हणजे पहिला सपोर्ट आपला 24,750 असणार आहे, तो ब्रेक झाला तर 24,600 आणि एक्स्ट्रीम कंडिशन काही न्यूज आली किंवा इतर काही घडलं तर 24,600च्या खाली आपण 24,400, 450 हा जो झोन आहे ना याच्यासाठी प्ले करणार आहोत. इथपर्यंत मार्केट डाऊन साईडला जाऊ शकतो. जास्तीत जास्त शक्यता मार्केटची अपसाईडला जाण्याची आहे, पण त्यासाठीचा जो ट्रिगर पॉईंट किंवा जो सिग्नल आहे तो तुम्हाला कुठे मिळणार आहे तर 25,020च्या वरती एक दिवसाचं क्लोजिंग किंवा कमीत कमी एक आवर मार्केटने त्याच्यावरती कामकाज करणं गरजेचं आहे. आता क्लोजिंग आणि कामकाज हे महत्त्वाचं का आहे, कारण का कधी कधी काय होऊ शकतं, अगदी दुपारी 1-1:30लाच किंवा 2-2:30च्या नंतर मार्केट ब्रेक करेल 25,020 आणि त्याच्यावरती स्लाइटली बंद होईल, तर ते थोडं डिफिकल्ट होतं जज करणं. त्याच्यामुळे एक तास काम करणं म्हणजे 12:30 1ला ब्रेक झाले आणि त्याच्यावरती कंटिन्युअस कामकाज करत आहे तर ते ब्रेक मानलं जाईल. मग 25,020, 25,040 ही लेवल जर ब्रेक झाली तर एक चांगली अपसाईड आपल्याला पाहायला मिळू शकते. मग त्यानंतर तुमचं जे पहिलं टार्गेट असेल ते 25,200. इथून जर विचार केला तर पहिलं टार्गेट हे 25,020, 25,040 हे असणार आहे. त्याच्यानंतर 25,200, 220 हा जो झोन आहे तो इम्पॉर्टंट असणार आहे आणि त्याच्यानंतर आपण 25,450पर्यंतच्या लेवलसुद्धा पाहू शकतो. हे आहे वीकली टार्गेट. आणि एक्स्ट्रीम केसमध्ये जर काही चांगलं घडलं, पहा आता काही दिवसातच आपला रिझल्ट सीझन सुरू होईल. ऑटो सेक्टरचं सेलिंग खूप चांगलं झालेलं आहे. Selling in the sense auto सेक्टरमध्ये खूप जास्त मागणी वाढलेली आहे, तर त्याचा इम्पॅक्ट आपल्याला येत्या काही रिझल्टमध्ये पाहायला मिळेल. बाकीचे जे सेक्टर आहेत तिथे फक्त ITमध्ये एक थोडा डिक्लाईन आपल्याला पाहायला मिळू शकतो आणि दुसरं फार्मावरती जे काही टेरिफचा इम्पॅक्ट होऊ शकतो ते बाकीचे रिझल्ट चांगले येतील आणि मग त्याचा आधार घेऊन मार्केट वरती जाण्याचा प्रयत्न करू शकतो. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, जसा हा हाय ब्रेक होईल तो 25,450च्या आसपास आहे, मग तो या आठवड्यामध्ये होण्याची शक्यता थोडी कमी आहे, परंतु जर त्याच्यावरती जाण्यासारखं मार्केट दिसतंय ना आपल्याला तर नेक्स्ट वीकमध्ये एक चांगली अपसाईड आपल्याला पाहायला मिळू शकतो. आणि मग या मंथ एंडमध्ये किंवा नेक्स्ट हार्डली इयर एंडपर्यंत लक्षात ठेवा, या वर्षाचं म्हणजे 2025 संपता संपता आपल्याला Nifty मध्ये नवीन आहे ATH बनताना पाहायला मिळू शकतो. नवीन आहे म्हणजे याच्यावरती नाही तर याच्यावरती जो पाठीमागच्या वर्षी आपल्याला हाय बनताना पाहायला मिळालेलं होतं 26,000च्या वरती, तिथे मार्केट जाताना पाहायला मिळणार आहे आणि त्या पद्धतीने आपण प्रिपरेशन करणार आहोत. पण कधी ज्यावेळेस मार्केट 25,450च्या वरती क्लोजिंग देईल त्याच्यानंतर आपण नवीन हायचा विचार करूयात, ते नेक्स्ट वीकसाठी ठेवूयात. मग या आठवड्यासाठीच्या ज्या डाऊनसाईडच्या लेवल किंवा सपोर्ट लेवल आहेत, पहिली लेवल असणार आहे 24,750, दुसरी लेवल आहे 24,600 आणि त्याच्यानंतर 24,400. मी या राऊंड फिगर सांगितलेले आहेत. डेली जे व्हिडिओ असतील त्याच्यामध्ये मी जे छोटे छोटे लेवल्स असतील त्या डिस्कस करेल किंवा त्या अपडेट केल्या जातील. बाकी टेलिग्राम चॅनलला सुद्धा आपल्या अपडेट असतील. आता अपसाईड कुठे महत्त्वाचे आहेत? हे जे 150 पॉईंट किंवा 125 पॉईंट ज्याला म्हणू शकतो ना आपण, ते थोडे कॉशियस असणार आहे. तुम्ही इंट्राडे किंवा एखादा छोटा मोठा ट्रेड याच्यामध्ये प्लॅन करू शकता. म्हणजे 920 ब्रेक झाल्याच्यानंतर 980 आहे, 25,040 आहे, याच्यासाठी प्लॅन करू शकता. पण ज्यावेळेस आपण वीकली डिस्कस करतो ना, म्हणून महत्त्वाचे लेवल आपल्यासाठी असणार आहे 25,020 ते 25,040चा झोन, त्याच्यानंतर 25,220 आणि त्याच्यानंतर 25,450. मध्ये छोटे मोठे रेजिस्टन्स आहेत का? नक्कीच आहेत, ते आपण डेली याच्यामध्ये डिस्कस करूयात. या पद्धतीने Nifty मध्ये कामकाज होताना आपल्याला या आठवड्यामध्ये पाहायला मिळू शकतं. आता बँक Nifty मध्ये काय होण्याची शक्यता आहे ते आपण पाहूयात. बँक Nifty मध्ये महत्त्वाचं काय आहे तर BankNifty Nifty एवढी निगेटिव्ह नाही आहे किंवा थोडं पॉझिटिव्ह गोष्टी बँक Nifty मध्ये थोड्या जास्त आहेत आपल्याला जर पाहायचं ठरलं तर. आता बँक Nifty चे ज्या महत्त्वाच्या लेवल आहेत, BankNifty पहा तुम्हाला काय दिसतंय, जास्त रेड कॅन्डल बनताना पाहायला मिळालेल्या नाही आहेत Nifty साठी. मग आता महत्त्वाचे लेवल काय आहे, जरी आपण 55,600 इथे बंद असलो, राऊंड फिगर सांगतो मी, 55,600च्या आसपास जरी बंद असलो तर या आठवड्यासाठी जी महत्त्वाची लेवल आपल्यासाठी निघून येणार आहे ना ती आहे 55,900. 55,900 जसं ब्रेक होईल ना तर एक चांगली अपसाईडची मुवमेंट आपल्याला बँक Nifty मध्ये पाहायला मिळणार आहे. ज्याचं पहिलं टार्गेट तुम्ही घेऊन चालू शकता 56,250. पहिलं टार्गेट जे आहे ते 56,250 आणि 56,250 ब्रेक झालं तर मध्ये एक सायकोलॉजिकल लेवल 56,500ची आहे, परंतु ती ब्रेक होण्याची खूप जास्त शक्यता आहे. आणि मग सेकंड टार्गेट जे आहे अपसाईडला ते असू शकतं तुमचं 56,750 800 हा जो एक झोन आहे 50 पॉईंटचा, तिथे मार्केट जाताना रेजिस्टन्स घेताना पाहायला मिळू शकतं. हे तुम्ही एक वीकली टार्गेट फिक्स करू शकता, पण याच्याही पेक्षा मोठं जे आहे ते वीकली टार्गेट आपल्याला कदाचित येताना पाहायला मिळू शकतं. Nifty थोडी जरी पॉझिटिव्ह राहिली किंवा एखादी चांगली न्यूज आली, Nifty 25,000च्या वरती सस्टेन करायला लागते तर बँक Nifty मध्ये एक चांगली अपसाईड आपल्याला पाहायला मिळू शकते. फक्त डाऊन होताना काय होईल, Nifty थोडी जास्त डाऊन होईल, अपसाईडला जाताना बँक Nifty मध्ये एक चांगली अपसाईड आपल्याला Nifty च्या तुलनेमध्ये पाहायला मिळू शकते. मग जे थर्ड टार्गेट किंवा फायनल टार्गेट ज्याला म्हणू शकतो ना आपण, ते 57,350पर्यंत आपल्याला या आठवड्यामध्ये BankNifty जाताना पाहायला मिळू शकते, हे लक्षात ठेवा. पण या ज्या लेवल आहेत त्याच्यासाठी बेस्ट सिनेरिओ किंवा महत्त्वाचा क्रायटेरिया काय असणार आहे तर 55,900च्या वरती कमीत कमी एक तास कामकाज होणं किंवा एक दिवसाचं क्लोजिंग येणं खूप गरजेचं आहे 55,900 या लेवलच्या वरती. डॉट लेवल मी राऊंड फिगर लेवल सांगतो इथे, डॉट लेवल 20 मायनस प्लस पॉईंट असू शकतात, हे लक्षात ठेवायचं आहे. मग या लेवल इथे महत्त्वाच्या आहेत. आता डाऊन साईड कुठे आहे तर डाऊन साईड सध्या तरी जास्त दिसत नाही आहे, पण तरीही <clears throat> final जी डाऊन साईड आहे म्हणजे ज्याच्या खाली ॲक्च्युअल मोठा फॉल होऊ शकतो तो आहे या वीकचा लो, जो येतो तुमचा 54,000च्या आसपास, 54,150 पकडून चला, 54,150च्या आसपास. मग याच्यामध्ये कोणत्या कोणत्या लेवल आहेत हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. पहिली जी महत्त्वाची लेवल येऊ शकते तुमची ती आहे 55,050ची. जोपर्यंत 55,050 डिफेंड होते ना तो बाय ऑन डिप्स वीकली बेसिसवरती सुद्धा तुम्ही बँक निफ्टीमध्ये करू शकता. हा 55,050 ब्रेक झालं तर त्याच्या खाली जी लेवल आहे ती आहे तुमची 54,800 आणि त्याच्या खाली जर पाहायचं गेलं तर 54,500. मग या दोन लेवल महत्त्वाचे. 54,800 ब्रेक होण्याची शक्यता सध्या दिसत नाही आहे, पण तरीही लेवल हाताच्या असावीत म्हणून 54,800 ब्रेक झालं तर 54,500 आणि 54,150पर्यंतचा प्रवास आपण या आठवड्यामध्ये बँक निफ्टीमध्ये पाहू शकतो, हे लक्षात ठेवायचं. BankNifty थोडी जास्त पॉझिटिव्ह आहे. मग जर Nifty 25,000च्या वरती सस्टेन करते आणि स्लो मुवमेंट असते ना तर त्यावेळेस तुम्हाला BankNifty प्रेफर करणं जास्त फायदेशीर ठरू शकतं. तसंच मिड कॅपमध्ये सुद्धा एक चांगली अपसाईड आपल्याला पाहायला मिळेल. यावेळेसचा व्हिडिओ थोडा छोटा आहे त्याच्यामुळे मी जास्त डिस्कस नाही करणार आहे, परंतु मिड कॅपमध्ये एक चांगली संधी आपल्याला 12,800 12,900च्या वरती पाहायला मिळू शकते. जर ही माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व सोमवारपासून कदाचित रेग्युलर व्हिडिओ देण्याचा आपण प्रयत्न करूयात. बाकी टेलिग्राम चॅनलला अपडेट असतील. तर आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र अँड कीप ट्रेडिंग.